आम्ही दोघ्या सख्ख्या बहिणी एकाच घरामध्ये नांदत होतो. माझं नाव कविता होतं तर माझ्या बहिणीचं नाव सविता होतं. आम्ही दोघ्या बहिणी सख्ख्या दोन भावाच्या बायका बनलो होतो. ते दोघे जुळे भाऊ होते तर आम्ही दोघ्या आम्ही दोघी जुळ्या बहिणी होतो. लोकांना वाटायचं आमचं खूप बरं झालंय. नवरे दोघे भाऊ तर बायका दोन बहिणी. माझ्यापेक्षा सविता थोडी लाजणारी मुलगी होती. शिवाय दिसायला मी तिच्यापेक्षा थोडी सुंदरच होते. तर माझ्या नवऱ्यापेक्षा माझा दीर थोडा स्ट्रॉंग दिसायचा. माझ्या नवऱ्याचं नाव सुमित होतं तर माझ्या भाऊजींचं नाव विनीत होतं. आम्ही एका खेडेगावामध्येच राहत होतो, पण माझा नवरा एका शहरात नोकरीला होता. माझे भाऊजी घरातील सारी शेती पाहायचे. माझे भाऊजी मला सारखं म्हणायचे, कविता, तू माझी बायको बनायला हवी होती. तू तर माझ्या बायकोपेक्षाही खूप छान दिसतेस. माझ्या तोंडावर माझी अशी स्तुती केल्यामुळे मी सुरुवातीला खूप लाजले आणि भाऊजींना म्हणाले, माझी बहीण पण खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे दिसायला. फक्त तिच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदला. प्रत्येक पुरुषाला बायकोपेक्षा दुसऱ्या स्त्रिया जास्त आवडतात. तुमच्या बाबतीत तसंच घडलं असेल. यामुळे तुम्हाला मी सुंदर दिसते. माझ्या अशा बोलण्याचा भाऊजीला थोडा राग आला होता. त्यांना वाटायचं आपण एवढ्या आपण आपल्या वहिनीची एवढी स्तुती केली आहे, पण ती आपल्याला वेगळंच ज्ञान शिकवते, असा त्यांचा गैरसमज झाला होता. कधीकधी शेतावर जाऊन आम्ही आम्ही दोघ्या बहिणी खूपच काम करायचो. भाऊजीला समजल्यावर ते मुद्दाम आमच्या मागे यायचे. त्यांच्या बायकोपेक्षा माझ्याकडे ते जास्त पाहायचे. सविताचे हे सारं लक्ष सारं लक्षात येत होतं, पण ती तिच्या नवऱ्यापुढे काही बोलू शकत नव्हती. मला वाटायचं आपला नवरा दिवसभर कामाला जातोय कामावर जातोय म्हणून आपण शेतात काहीतरी काम केलं पाहिजे. यामुळे मी शेतात शेतात येत होते. एके दिवशी मी शेतामध्ये एकटीच आली होती. माझी बहीण सविता आजारी असल्यामुळे ती घरीच थांबली होती. भाऊजीला वाटलं मी एकटीच शेतामध्ये गेली आहे. यामुळे एका तासानंतर भाऊजी माझ्या मागे आले होते आणि त्यांच्या मनात वेगळंच काहीतरी होतं. त्यांच्या चेहऱ्यावरून मला ते स्पष्टपणे दिसत होतं. झाडाखाली त्यांनी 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 मा त्यांनी मी एकटी दिसल्यामुळे ते चांगले खुश झाले होते. त्यांना वाटायचं आज आपण एखादा आज आपण एखादा बाहेरचा चान्स घेऊया. भाऊजींना पाहिल्यावर मी लगेच म्हणाली, भाऊजी, तुम्ही असंच माघारी जा आणि माझ्या ताईला घेऊन या. तिला एकटीला घरामध्ये खूप बोर होत असेल. मी असं बोलत होते, पण भाऊजींचं सारं लक्ष माझ्या शरीराकडेच होतं. त्यांची इच्छा माझी बहीण पूर्ण करत असायची. तरी पण ते माझ्याकडे एवढे आकर्षित का झाले आहेत हे मला समजत नव्हतं. त्यांच्याकडून काही वेगळ्या वेगळा प्रकार घडला तर वेगळा प्रकार घडला आणि ते आपल्या नवऱ्याला समजलं तर ते आपल्याला पुन्हा घरात घेतील का, असा विचार माझ्या डोक्यामध्ये येत होता.
आणि भाऊजी मात्र माझ्या खूपच जवळ येत होते. आजूबाजूला शेतात कोणीही नव्हतं आणि दुपारच्या उन्हामध्ये त्यांचा तो विचार खूप वाढत चालला होता. झाडाखाली त्याने मला त्यांनी मला गोड बोलून बरंच काही प्राप्त करून घेतलं होतं. काही वेळातच मी त्यांना म्हणाले, भाऊजी बस झालं, अहो मी तुमची वहिनी आहे, बायको नाही. शेवटी तारुण्याच्या मोसमामध्ये त्यांच्याकडून नेहमी अशी चूक होऊ लागली. यामुळे माझ्या नवऱ्याला एक दिवस म्हणाले, मला तुमच्याबरोबर तालुक्याच्या ठिकाणी राहायचे आहे, यामुळे मला इथून घेऊन चला. मी असं दोन तीन वेळा सांगितल्यामुळे माझ्या नवऱ्यालाही माझ्या भाऊजींचा संशय आला होता. यामुळे दोन तीन दिवसामध्येच माझ्या नवऱ्याने त्याच्या नोकरीच्या ठिकाणी एका शहरामध्ये मला आणलं होतं. नाती आपण जितकी जपतो तितकी ती घातकसुद्धा असते. कारण आपल्या मनात नसताना पुरुष मंडळी काही वेळेला काही वेळेला बाई देखील यांच्याकडून बऱ्याच वेळा चुका घडत असतात आणि याचा परिणाम दीर्घकालीन भोगवा भोगावा लागतो. यामुळे फार लवकर मी जागा जागी झाले होते आणि नवऱ्याबरोबर एका शहरात राहू लागले होते. आम्ही घर सोडल्यामुळे माझी स्वतःची बहीण आमच्यावर खूपच नाराज झाली होती. पण तिला तिच्या नवऱ्याचा कारनामा सांगितल्यावर उलट ती आता जागी झाली होती. यामुळे भाऊजीला तिनेही खूप झकास ठेवलं होतं. तेव्हा भाऊजींची कुठेतरी हळूहळू ती सवय कमी होत गेली आणि ते आता पूर्वीसारखे वागू लागले.